स्ट्राईक वरती आलाय तो सावडा, नॉन स्ट्राईक वर रमजान. सामन्याचं दुसरं शतक घेऊन आलाय तो हुबेज. बघूया आपल्या संघासाठी हुबेज हुजेब हुजेब हुजेब. स्ट्राईक वरती सावडा. या सामन्याचे पंच म्हणून सागर थोरात. परत एकदा उंच मारण्यात प्रयत्न, समजू शकले नाही तो सावडा आणि माग 2 रन. 2 धावा, 19 धावा. परत एकदा बॉल खूपच, बघूया 180 मीटरचा षटकार सावडाच्या बॅट मधून. गोदावरीचा फलंदाज सावडा आणि सावडाने लगातार अजून 2 षटकार मारले. स्वामी निंबाळकर यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात आहे. परत एकदा समजू शकलेला नाही तो सावडा आणि नो बॉल, पंचांचा नो बॉल.
अजूनही बक्षिसासाठी पात्र आहे.
अजून आपण बक्षिसासाठी सावडा पात्र आहे. बघूया, सलग 2 षटकार मारले तर सावडाला 501 रुपयाचं पारितोषिक स्वामी निंबाळकर यांच्याकडून देण्यात येत आहे. धावसंख्या झाली ती 26 धावा.
26 करावं अपडेट. नो बॉल आहे.
नो बॉल आहे बर का.
पंचांचा निर्णय अंतिम राहील.
आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील. बाहेरून कोणीच बोलायचं नाहीये. बाहेरून जो बोलल त्याला एक ट्रॉफी देण्यात येईल मग नंतर.
ट्रॉफी का टॉफी?
ट्रॉफी, ट्रॉफी का?
ट्रॉफी देऊ ना, ट्रॉफी म्हणजे.
बर, सामन्याचं दुसरं शतक टाकतोय तो हुजेब. बघूया, सुंदर अशी बॉलिंग करतोय हुबेज आणि बॉल समजू शकला नाही तो सावडा. सावडाने इथे 501 रुपयाचा हे परत एकदा सावडाच्या बॅट मधून बघूया हा झेल होतोय काय आणि सुंदर असा झेल कुरण संगमनेर या खेळाडूने घेतलेला आहे आणि नाराज होऊन परतोय तो सावडा. सुंदर अशी बॅटिंग सावडाची बघायला मिळणार होती. गोदावरी संघाचा सावडाची जागा घेण्यासाठी आलाय नावाजलेला खेळाडू वाल्मिक बबनराव राजगुरू. 6 बॉलवर 6 षटकार मारणारा हा बॉल का 4 बॉल झाले, 4.
तीन झाले का? आणि नो बॉल द्यायले ना?
नो बॉल देईल ना. पहिले दोन रन, दुसरा सिक्स, तिसरा डॉट खेळला, चौथ्याला विकेट पडली.
हा, मग चार झाले का?
हा.
चार झाले, चार.
अरे, इथं उत्कृष्ट स्कोर.
वाल्मिकने सहा सिक्स, म्हणजे प्रत्येक बॉलला सिक्स मारत 101 रुपये.
आता ही ओव्हर झाल्यानंतर याचे चार बॉल झाले, दोन बॉल शिल्लक आहे ना.
याच्यानंतर वाल्मिक खाली आला तर.
वाल्मिक भाऊ, या दोन्ही बॉलला जर तुम्ही सलग दोन षटकार मारले, राजू गाडे यांच्याकडून पण 101 रुपयाचं पारितोषिक तुम्हाला मिळणार आहे. वाल्मिक भाऊ, सलग दोन षटकार. सामन्याचं दुसरं षटक टाकतोय तो उमेश. स्ट्राईक वरती वाल्मिक राजगुरू, नॉन स्ट्राईक वर रमजान. परत एकदा आणि खणखणीत असा षटकार वाल्मिकच्या बॅट मधून. खूपच सुंदर असा षटकार, सुंदर अशी बॅटिंग वाल्मिक राजगुरू यांची आणि 6 धावांसाठी हा खणखणीत षटकार. झेंड्याच्या अलीकडून आहे, अलीकडून, या झेंड्याच्या अलीकडून आहे इथून. पंच बघून घ्या तुम्ही, पंच काय आहे? पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांनी षटकार दिलाय. खूपच सुंदर अशी बॅटिंग वाल्मिक भाऊ राजगुरू यांच्या बॅटमधून. बघूया परत एकदा, जर वाल्मिक भाऊ राजगुरू यांनी षटकार मारला तर राजू गाडे यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक वाल्मिक भाऊंसाठी भेटणार आहे. एक बॉल बाकी, सामन्याचं दुसरं षटक चालू. सामन्याच्या दुसऱ्या षटकचा हा शेवटचा बॉल.
32 धावा.
परत एकदा बॉल टाकतोय तो आणि बॉल समजू शकलेला नाही तो वाल्मिक राजगुरू. सामन्याचं दुसरं षटक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 32 धावा.
32 धावा. काही उत्कृष्ट स्कोरर वगैरे आहे का नाही इथं? एवढी एक एक अपडेट.
उत्कृष्ट स्कोरर पण आहे ना, बक्षीस आहे ना, नका टेन्शन घेऊ.
बक्षीस नाही, नाव बी.
सामन्याचं तिसरं षटक घेऊन येतोय तो
फैजल.
कुरण संघाचा
फैजान.
फैजान ना, कुरण संघाचा सामन्याचं तिसरं षटक घेऊन येतोय तो फैजान. बघूया फैजान,
फैजान.
फैजान का? अरे मग फैजानच म्हणलो ना मी. फैजान,
जाऊ द्या, थोडंफार चालू राहतं ते.
फैजान आणि फैजान एकच नाव आहे. ओके,
रमजान स्ट्राईक वर.
परत एकदा स्ट्राईक वरती रमजान. सामने
स्कोअर 32 झाला ना?
32 धावा, 32.
दादा, तिकडे सांगा होत्या ट्रॉलीमध्ये एकदा.
आवाज नाही येत, आवाज. परत एकदा सामन्याचं तिसरं षटक चालू. बॉल समजू शकला नाही तो रमजान. खूपच सुंदर बॉलिंग कुरण संगमनेर आणि हा पंचांचा निर्णय वाईड.
परत एकदा स्ट्राईक वरती आणि समजू शकलेला नाही तो आणि हा पण डॉट बॉल.
हॅलो फरान.
फैजान फरान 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 सॉरी सागर भाऊ फरान. सामन्यात तिसरं शतक टाकतो तो फरान. परत एकदा आणि इथे बघूया आणि पंचांचा निर्णय अंतिम राहील.
32 रन आहे ना?
रन 33.
हा रमजान बोर्ड होऊन नाराज होऊन परततोय आणि रमजानची जागा घेण्यासाठी आलाय सोमा भाऊ कोळपे, नाबाजेला खेळाडू. परत एकदा सोमा भाऊ यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. मागच्या मॅच मध्ये सोमभाऊंचे वैयक्तिक 112 रन त्यांचे स्वतःचे होते. सोमा भाऊ कोळपे नाबाजलेले खेळाडू. हाईस्ट स्कोर सोमाभाऊ कोळपे यांचा. परत एकदा बॉल टाकतोय तो
फरान.
फरान. सामन्याचं तिसरं शतक टाकतोय तो फरान.
33 रन 3 विकेट ना?
बघूया संघासाठी आणि येथे गोदावरी संघाला या जोडीला आपली पार्टनरशिप निभवायची आहे. बघूया आपल्या संघासाठी हे दोघं काय जीवदान देत ते. विजय भाऊ दळवी यांचं पण ग्राउंड वरती आगमन. परत एकदा बॉल टाकतोय तो फरान. स्ट्राईक वरती सोमाभाऊ कोळपे, नॉन स्ट्राईक वाल्मिक भाऊ राजगुरू. खूपच सामना जबरदस्त, सगळ्यांना या सामन्याचा आनंद घ्यायचा आहे. परत उंच मारण्याचा प्रयत्न समजू शकलेला नाही तो सोमाभाऊ कोळपे. सुंदर अशी इथे किप्परची अपील, पंचांचा निर्णय अंतिम राहील.
हो, DRS घातला.
DRS घेतलेला आहे. कुरण संगमनेर यांनी DRS घेतलेला आहे. बघूया, बघा.
काय पाहिजे वाईट का?
नाही नाही, स्टम्पिंग पाहिजे, स्टम्पिंग.
स्टम्पिंग पाहिजे, स्टम्पिंग.
आता खरं खोटं कळणार आहे. परत एकदा
पुढं पुढं लय पुढं
या वरती या.
दमाने हल नका ते.
हळूहळू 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 ते बंद होऊन जातं लगेच. हलवलं का बंद होतं.
बॉलची एक बघायची का?
येस ना.
थांबा थांबा, लगेच कळणार सेकंदात.
Yes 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 yes.
बोला ना. कुठे कुठे?
नाही पाय नाही नाही हो, पाय त्यांच्या जागी.
आहे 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 आहे. मी इकडे फोन बोल राहिलो.
बॉलची बघायची बॉल.
हा.
Not out, not out, out नाही. हो गाडगे का मग तीनदा तीनदा फोन करू राहिले हो.
हा, 4 बॉल.
4 बॉल. सामन्याचं तिसरं शतक चालू. धाव संख्या झाली ती
धाव संख्या झाली ना 33 धावा.
33 धावा. बॉल टाकतोय तो फरान. स्ट्राईक वरती सोमनाथ भाऊ कोळपे, नॉन स्ट्राईक वाल्मिक भाऊ राजगुरू.
उत्कृष्ट स्कोरर बसेल.
सुंदर वसंत दादा जाधव यांचं पण ग्राउंड वरती आगमन. परत एकदा सामना चालू होत आहे. सर्वांनी सामन्याकडे लक्ष द्यायचंय. अमोल भाऊ गाडगे, सामन्याकडे लक्ष द्या. परत एकदा एक धाव पळून पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न. बघूया, 2 धावा,
35.
35 धावा. सामन्याचं तिसरं शतक चालू. या दोन्ही खेळाडूंना आपल्या टीमसाठी रनाची भागीदारी इथे सर्वांना दाखवायची आहे. बघूया. आणि सुंदर असा परत एकदा ग्राउंड शॉट, एक धाव पळून पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 2 धावा,
स्कोर किती झाला?
37.
37 धावा. सामन्याचं तिसरं शतक समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 37 धावा.
थोडं डोकं पिंगलं होतं मग.
फक्त 5 रन आले औरी.
खूपच फरांची ओव्हर गोदावरी संघाला 5च रन गोदावरी संघाला इथे भेटलेले आहे. सुंदर अशी बॉलिंग फरांनी केलेली आहे. कुरण संगमनेर. बघूया आता परत एकदा सामन्याचं चौथं शतक घेऊन येतोय तो अरमान, सॉरी.
अरमान.
अरे होत थोडं थोडं नाव काय लगेच लक्षात येते काय?
ते लगेच पण हे करते.
हा का अनवर, हा अनवर,
यो सांगतोय काय त्याला.
अनवर. बरं ठीक आहे. परत एकदा सामन्यात चौथं शतक टाकतोय तो अनवर. स्ट्राईक वरती वाल्मिक राजगुरू, नॉन स्ट्राईक वर सोमाभाऊ कोळपे. बघूया आपल्या संघासाठी वाल्मिक भाऊ राजगुरू यांनी सुंदर असा एक धाव पळून पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, 2 धावा आणि नो बॉल. पंच पंच काय नो बॉल आहे का? No ball. पंचांचा निर्णय अंतिम राहील, कोणी पंचावर दबाव टाकायचा नाहीये. परत एकदा स्ट्राईक वरती वाल्मिक राजगुरू आणि खूपच खणखणीत षटकार 160 मीटरचा वाल्मिक भाऊच्या बॅट मधून.
सुंदर अशी बॅटिंग बघायला मिळणार आहे. वाल्मिक भाऊ बबनराव राजगुरू नावाजलेला खेळाडू महिलागिरीचा. परत एकदा अनवर बॉल टाकतो तो अनवर आणि उंचावून मारण्याचा प्रयत्न, बघूया झेल होतोय काय. आणि एक धाव पळून पूर्ण दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, दोन धावा.
48.
परत एकदा आणि माग दोन धावा. सुंदर असा थ्रो आणि तिकडे दोनच धावा, डायरेक्ट दोन धावा.
म्हणजे चार धावा आल्या ना?
हा, चार धावा घ्यायच्या पंच, चार धावा का दोन पळून आणि या दोन म्हणजे बाउंड्रीच घ्यायची. वा आ वा वा.
किती रन झाले?
50 झाले.
धाव संख्या झाली ती 50 धावा. परत एकदा बॉल टाकतोय तो अनवर. आमचे कळकळीचे कॅप्टन महेश भाऊ मोरे बॅटमन साठी पाणी घेऊन ग्राउंड वरती.
कॅप्टन पाणी माहिती कामाचे.
परत एकदा बॉल टाकतोय तो अनवर.
बॉलिंगला
स्ट्राईक वरती वाल्मिक राजगुरू. आपल्याला सगळ्यांना वाल्मिकच्या बॅट मधून षटकार बघायचे आहे, बघूया. परत एकदा मारण्याचा प्रयत्न, बॉल समजू शकलेला नाही तो वाल्मिक राजगुरू. पुढे जाऊ मारण्याचा प्रयत्न आणि बघूया हा चार धावांसाठी खणखणीत चौकार आणि नो बॉल. पंचांनी दिलेला हा नो बॉल आणि हा 4 रनांसाठी ग्राउंडच्या बाहेर खणखणीत चौकार.
55.
55 धावा. परत एकदा बॉल टाकतोय तो अनवर, बघूया आपल्या संघासाठी हा सामन्याचं चौथं षटक चालू आणि बॉल समजू शकलेला नाही तो वाल्मिक राजगुरू. परत एकदा खूपच आणि हा झेल वाल्मिक राजगुरूचा सुंदर असा कॅच कुरण संगमनेर या खेळाडूने घेतलेला आहे आणि नाराज होऊन परत तो वाल्मिक राजगुरू. वाल्मिक राजगुरू इथे आउट झालेला आहे, कॅच आउट.
5 चेंडू 22 धावा. 5 चेंडू 22 धावा.
वाल्मिक राजगुरू यांच्या 5 चेंडू मध्ये 22 धावा. आपल्या संघासाठी वाल्मिकचे खूप असे प्रयत्न. 5 चेंडू मध्ये 22 धावा केलेल्या आहे वाल्मिक राजगुरूने. बघूया वाल्मिकची जागा घेण्यासाठी आलाय तो सचिन माळी. आपल्या संघाला किती रनाची भागीदारी करतोय ते. स्कोर झालाय तो 55 धावा, 55.
55 धावा.
वाल्मिकची जागा घेण्यासाठी आलाय तो सचिन माळी. बघूया सचिन माळी आपल्या संघासाठी आणि स्ट्राईक वरती सचिन, नॉन स्ट्राईक व सोमाभाऊ कोळपे. सामन्याचा चौथा षटक टाकतोय तो अनवर. परत एकदा मारण्याचा प्रयत्न, समजू शकलेला नाही तो सचिन. सामन्याचं हे पाचवं षटक.
सचिन माळी.
सोमा आणि सचिन.
सोमाभाऊ कोळपे स्ट्राईक वरती, सोमनाथ भाऊ कोळपे आणि नॉन स्ट्राईक वर सचिन भाऊ माळी. बघूया, सामन्याचं पाचवं शतक घेऊन येतोय तो.